नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला तीळ पापडी बनवायची आहे. बघा अशी इतकी छान अशी आणि अशी कुरकुरीत येणार आहे. तर अगदी 10 मिनिटात होणारी ही तीळ पापडी आहे. तर आधी आपल्याला एकदम कमी साहित्यात आपल्याला तीळ पापडी बनवायची आहे. आपण गुळाचा वापर करणार नाही आहोत, साखरेचा वापर करणार. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तीळ पापडी ही जी पापडी येते तिळाची, तर ती तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर आपण साहित्य काय घेतलेलं आहे, ही तीळ घेतलेली आहे. ही तीळ छान अशी पांढरं स्वच्छ तीळ आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. तर तीळ जी आहे ती छान अशी म्हणजे दुकानातूनच आणली तेव्हा अशी छान स्वच्छच होती, तिच्यात काही घाण नव्हती, तरीही मी पाहून घेतलेली आहे. तर काही तीळ जी असते तर तिची पॉलिश केलेली नसते, तर तिच्यावरती कव्हर असतं, तर ती धुवावी लागते. तर तशी काही नाही, ही तीळ एकदम छान होती, त्याच्यामुळे ही तीळ घेतलेली आहे आपण. आणि एक वाटी साखर, म्हणजे दोन्ही सारख्याच वाट्या घेतलेल्या आहेत, ते जेवढी वाटी तीळ तेवढीच वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता गॅसवर एक कढई ठेवणार आहोत आणि तीळ प्रथम भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे गॅसवर आपण एक कढई ठेवली आहे. माझी पितळाची कढई आहे आणि तिच्यात आपण ही थोडी जाड बुडाचीच कढई आहे तर ती घेतलेली आहे. आणि याच्यात आपण आता तीळ छान अशी ही भाजून घेणार आहोत. आपण आता ही तीळ अशी छान अशी भाजून घेणार आहोत. हे बघा, आपली तीळ अशी छान अशी भाजली गेलेली आहे आणि अशी मस्त टपुरे दाणे झालेले आहेत. तर आता आपण ही तीळ काढून घेणार आहोत दुसऱ्या ताटात. तर आपण एका साईडला कोलपाट लाटणं घेतलेलं आहे आणि कोलपाट लाटण्यावर आपण इथे तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे तूप सगळीकडे असं पसरवून घेणार आहोत आपण, कारण नंतर जो आहे आपली जी पाक झाला आपला जो आहे त्याच्यानंतर वेळ मिळत नाही, खूप पटकन झटपन हे करावं लागतं. त्याच्यासाठी आपण इथे आधी कोलपाट लाटण्याला पूर्ण असं तूप लावून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने इथे, आणि आपण ह्या लाटण्याला सुद्धा तूप लावणार आहोत असं. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण तूप लावून घेतलेलं आहे. आणि तो तर आपली जी साखर होती ती आपण याच्यात आता टाकायची आहे. ती साखर टाकलेली आहे याच्यात, आपण इथे साखर टाकलेली आहे आणि थोडी बघा इतकंसं पाणी टाकणार आहोत आपण.
आपण तिच्यात थोडंसं पाणी टाकलेलं होतंच. तर आता बघा ती थोडंसं ती साखर जी आहे ती पगळायला सुरुवात होते आणि ती परत तिचं जे असे थोडेसे खडे होतात. तर अशा पद्धतीने ती पूर्ण आपण सारखं हलवत राहायचे आहे, कारण हलवलं तर करता करता माझ्या हातात होता मोबाईल. तर मग मी आधी आता कॅमेरा लावून स्टँडला कॅमेरा लावून घेतलेला आहे आणि मंद गॅस केलेला होता आणि आपल्या कॅमेरा सेट करत होती आणि ते तुम्हाला दाखवत. तर अशा पद्धतीने बघा तिच्यात जर आपण पाणी टाकलं होतं ते असं कोरडं झालेलं आहे साखरेचं आणि गॅस बंद करून दिलेला होता मी तोपर्यंत कॅमेरा सेट करत होती. तर आता गॅस चालू केलेला आहे आणि परत आता आपण तिथे पाक करायला सुरुवात करत आहोत. तर एकसारखं हलवत राहायचं आहे, कमी जास्त गॅस करत राहायचा आहे, खाली लागायला नको याची काळजी घ्यायची आहे. आणि अगदी पटकन हे बघा असे खडे तयार होऊन जातात. तिचे आता पूर्ण खडे तयार झाले, पांढरं शुभ्र झालेली आहे. परत तिचा रंग बदलतो, या जो पाक करतो आपण त्याचा रंग बदलत असतो. अशा पद्धत खूप अगदी मंद आचेवर करत राहायचं आहे. कमी जास्त थोडासा आपल्याला वाटलं तर कमी जास्त गॅस केला थोडं थोडं तरी चालतो. आणि अशा पद्धतीने बघा पूर्ण खडे झालेले आहे साखरेचे आणि सारखं हलवत राहायचं आहे आणि पटकन ती आपलं जी त्याची जी क्रिया आहे ती पाक होण्याची ती होते पटकन, ती क्रिया त्याची सुरुवात लगेच होते. अशा पद्धतीने बघा खडे झालेले आहेत. बघा आपण असं हलवत राहिलेलं आहे तर, आणि आता पाक व्हायला सुरुवात होणार आहे. हे बघा या पद्धतीने आपलं अगदी आता पाक होणार आहे. बघा आता मेंट म्हणजे पातळ तो जी जी साखर आहे ती आता पाक म्हणजे पातळ व्हायला लागलेला आहे आणि पाक झाल्यानंतर तिचा रंगसुद्धा बदलणार आहे थोडासा. हे बघा अशा पद्धतीने आपण हलवत होतो त्यामुळे ती पूर्ण आता मेल्ट व्हायला लागलेली आहे आणि खूप छान लागते ही गुळपापडी आणि आपल्याला 5 मिनिटात तयार होते बघा अशा पद्धतीने आणि तिचा रंगसुद्धा बदलत आहे. हे बघा पूर्ण खडे तिचे आपण तिथे विरघळले गेले पाहिजे अशा पद्धतीने. हा बघा पूर्ण तिचा जो पाक आहे ते असे विरघळून जात आहे. अगदी सोप्या पद्धतीचे आहे. बघा असं आपल्याला कलर बदललेला आहे तिचा. आणि कलर बदलल्यानंतर हे बघा असं साईडला थोडंसं लागायला सुरुवात झालेली आहे. तर इथे आपण आता मंद गॅस करून दिला आणि त्याच्यात आपण आता इथे तिळी जी भाजलेली होती आपली एक वाटी तिळी जी भाजलेली होती ती टाकतो. आणि अशी ही जी क्रिया आहे ही पटापट करायची असते. हे बघा पटकन करायची असते, त्याच्यामुळे आपण सगळ्यात आधी पोलपाट लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे लाटण्याला. हे बघा अशा पद्धतीने आपण आता गॅस बंद करून दिलेला आहे. थोडंसं हे होणार आहे, जास्त गार पण नाही होऊ द्यायचं आहे, गरमच आपल्याला ती पोळी लाटायची आहे, नाहीतर आपल्या लाटण्याला ती लागू शकते. त्याच्यामुळे आपण आता ही कोलपाट लाटण्यावर ते सगळं टाकून घेणार आहोत. हे बघा माझ्याकडनं टाकलं गेलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतच आहे. हे बघा असं आपण पोलपाटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे आधीच आणि हे असं आपण गार होऊ देत आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण आता तिथे पूर्ण ते टाकून घेतलेलं आहे कोलपाट लाटण्यावर. कोलपाटावर आपण पूर्ण ते आणि आता आपण लाटण्याच्या साहाय्याने त्याला लाटून घेणार आहोत. थोडं गार होऊ देणार आहोत, कारण गरम असलं की ते लाटण्याला लागू शकतं. त्याच्यामुळे परत आपण लाटण्याला थोडंसं हे लावून घेणार आहोत, तूप लावून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने लाटलं तर हे बघा अशा पद्धतीने ते लाटण्याला थोडंसं लागू शकतं. तर हे बघा असं लागून जातं लाटण्याला, त्याच्यामुळे थोडं गार होऊ द्यायचं आहे. आपण ते थोडंसं गार होऊ दिलं आणि एका वाटीच्या साहाय्याने थोडं फिरवलं आहे आणि जोपर्यंत ते थोडंसं गार होत नाही, जास्त पण गार करायचं नाही आहे, थोडं वाटीने आपण ते असं थोडंसं हे करून गार करून घेतलेलं आहे आणि मग आपण लाटण्याचा वापर करणार आहोत. हे बघा परत आपण अलगद अलगद आपण आता इथे लाटण्याचा वापर करणार आहोत आणि अलगद ती तर थोडं जिथे गरम असलं तिथे ती परत लागते, त्याच्यामुळे थोडी गार होऊ दिलेली आहे आणि मग आपण इथे ही लाटायला सुरुवात केलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे बारीक लाटून घेत आहोत. आपलं कोलपाट जे आहे ते आपण आता इथे फिरवून घेतलेलं आहे, गोल गोल फिरवून आणि आपण ती तीळ पोळी अशी लाटून घेणार आहोत, तीळ पापडी.
अगदी सोपी पद्धत आहे. अगदी कमी प्रमाणात जर करून बघितली, एकदा दोनदा जर केली तर अगदी छान अशी होते ही तीळ पापडी. आणि जास्त काही साहित्य लागत नाही. आणि ही बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण तिला लाटून घेत आहोत. आणि आपल्याला जितकी बारीक पाहिजे तेवढी आपण ही लाटू शकतो. बघा इतकी छान झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत अशी होते. खूप अशी छान झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी पूर्ण स्क्रिप्ट न करता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवलेला आहे. अशी छान अशी ही गुळपापडी, साखर पापडी, सॉरी साखर पापडी झालेली आहे. आणि अशा चाकूच्या साहाय्याने आपण तिला थोडंसं खालून कोरून घ्यायचं आहे आणि उचकून ती निघून जाते सरळ तशीच्या तशी आपली. हे बघा अशा पद्धतीने ती पूर्ण अशी छान अशी हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण छान अशी कडक झालेली आहे आणि एक 5 मिनिटात तर अशा मी 2 केलेल्या होत्या. आणि हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे बघा माझ्या हातातनं जेव्हा पडली तेव्हा अगदी कडक झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. हे बघा एकदम कुरकुरीत झालेली आहे. हे बघा छान अशी तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला तोडून दाखवले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशी ही तिळाची पापडी आहे आणि आपण साखरेपासून बनवलेली आहे ही तीळ पापडी.